नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना अतिवृष्टी आणि पुराचा मोठा फटका बसलेला आहे. वेळेवर आलेला पाऊस आनंद देणारा असायला हवा होता, पण अनेक भागांमध्ये तोच पाऊस शेतकऱ्यांसाठी संकट ठरला. हाताशी आलेली पिकं पाण्यात गेली, उभी पिकं आडवी पडली आणि त्यामुळे आज बळीराजा मोठ्या आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. शेतकऱ्यांचा मुख्य आधार पीक विमा आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर एकच मोठा आधार आहे, खरीप पीक विमा. पण आज शेतकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. पीक विमा कधी मिळणार? किती रक्कम मिळणार? 17,500 रुपये सरसकट मिळणार का? कोणत्या शेतकऱ्यांना विमा मिळणार? म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा वितरणाबाबतची अधिकृत आणि स्पष्ट माहिती सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. यंदा पीक विमा कसा ठरवला जातो? मित्रांनो, यावर्षी पीक विम्याची रक्कम ठरवताना प्रशासनाने पूर्वीपेक्षा अधिक पारदर्शक आणि तांत्रिक पद्धत वापरलेली आहे. यासाठी दोन महत्त्वाचे घटक विचारात घेतले जात आहेत. पहिला आहे पीक कापणी प्रयोग, दुसरा आहे उपग्रहाच्या मदतीने मिळालेला सॅटेलाइट डेटा. या दोन्ही घटकांना 50-50% महत्त्व देण्यात आलेलं आहे. शेतात प्रत्यक्ष झालेलं नुकसान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नोंदवलेली आकडेवारी, या दोन्हींचा एकत्रित विचार करून विमा रक्कम ठरवली जात आहे. पीक कापणी प्रयोगांची सध्याची स्थिती. राज्यातील सोयाबीन, मूग, उडीद आणि मका यांसारख्या प्रमुख पिकांसाठी सुमारे 63,000 पीक कापणी प्रयोग पूर्ण झाले आहेत. या सर्व प्रयोगांचे अहवाल आता विमा कंपन्यांकडे पाठवण्यामागचे काम अंतिम टप्प्यात आहे. 17,500 रुपये सरसकट मिळणार का? मित्रांनो, सध्या एकच प्रश्न खूप चर्चेत आहे, सर्व शेतकऱ्यांना 17,500 रुपये मिळणार का? याचं उत्तर स्पष्ट आहे, नाही. ही रक्कम प्रत्येक ठिकाणी सारखीच मिळेल असं नाही, कारण पीक विमा देताना महसूल मंडळ हा एकक मानला जातो. महसूल मंडळानुसार विमा कसा मिळतो? जर एखाद्या महसूल मंडळात पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं असेल तर त्या मंडळातील विमा रक्कम जास्त असू शकते आणि जर एखादं महसूल मंडळ विम्याच्या निकषात बसत असेल तर त्या मंडळातील विमा उतरवलेल्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई दिली जाते. यासाठी शेतकऱ्यांना वेगळी तक्रार दाखल करण्याची काहीही गरज नसते. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. पीक विमा कधी मिळणार? मोठी अपडेट. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पीक विमा कधी मिळणार? याबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. महसूल मंडळाची पात्रतेची यादी आणि पिकांची अंतिम आकडेवारी विमा कंपन्यांकडे देण्याचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. सोयाबीन आणि तत्सम पिकांसाठी 31 डिसेंबर 2025 ते 5 जानेवारी 2026 या कालावधीत कोणती महसूल मंडळे पात्र ठरणार आहेत याचं स्पष्ट चित्र समोर येण्याची शक्यता आहे. कापूस आणि तूर उत्पादकांसाठी माहिती. मित्रांनो, कापूस आणि तूर या पिकांचे कापणी प्रयोग अजून पूर्ण व्हायचे आहेत. त्यामुळे कापूस आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी अजून 1 ते 2 महिने वाट पाहावी लागू शकते.
पैसेवारी 50 पैशांखाली कोणाला फायदा? ज्या जिल्ह्यांची पैसेवारी 50 पैशांपेक्षा खाली जाहीर झालेली आहे, अशा भागातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची शक्यता अधिक आहे. म्हणूनच आपल्या महसूल मंडळाच्या अधिकृत घोषणांकडे लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. पीक विम्याबाबतची माहिती फक्त सरकारी पोर्टल किंवा संबंधित विमा कंपनीकडूनच तपासा. सोशल मीडियावर फिरणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि अशाच अजून सरकारी योजना अपडेटसाठी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा सरकारी अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.